या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
भाजपला मत म्हणजे खासदार नारायण राणेंना मत, त्यामुळे नगराध्यक्षपदासह सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार विजयी करा असं आवाहन प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मालवण इथं बोलताना केलंय. अखेर कणकवलीत ठाकरे शिंदे शिवसेना एकाच व्यासपीठावर आली. आमदार निलेश राणेही संदेश पारकरांच्या प्रचारासाठी मैदानात उतरले. यावेळी त्यांचं जोरदार स्वागत करण्यात आलं. कणकवली शहरातील प्रभाग सहा आणि सात इथं भाजपतर्फे प्रचार फेरी काढण्यात आली. यावेळी भाजपचीच सत्ता येणार असल्याचा विश्वास नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांनी व्यक्त केलाय. कणकवली नगरपंचायत शहर विकास आघाडीचा झेंडा फडकवण्यासाठी वाटेल ते करा, संदेश पारकरांना निवडून आणण्यासाठी जीवाचं रान करू, कोण आडवा आला तर एक फोन करा असा इशाराच आमदार निलेश राणेंनी दिलाय. आमदार निलेश राणेंनी शहर विकास आघाडीला पाठिंबा दिल्यानं सत्ताधाऱ्यांनी त्याची धास्ती घेतली. त्यांच्या आघाडीतील सहभागाचा आनंदच आहे अशी प्रतिक्रिया युवासेना जिल्हा प्रमुख सुशांत नाईक यांनी दिली. भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले यांनी प्रभाग क्रमांक सहा मध्ये जोरदार प्रचार केला. यावेळी नगरसेवक पदासाठीचे उमेदवार अमित गवंडळकर, मेघा डुबे यांनी प्रचार केलाय. भाजपच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिल्पा खोत या गेली अनेक वर्ष शहरात समाजकार्य करतात. त्यांचं सामाजिक कार्य कौतुकास्पद असल्याचं भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी मालवण इथं म्हटलंय. भाजपकडून महिला बचत गटांवर दबाव आणला जातोय असा आरोप शिवसेना शहर प्रमुख पूनम चव्हाण यांनी केलाय. कणकवलीत अमित नाईकांच्या प्रचाराला दणक्यात सुरुवात झाली. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार समीर नलावडे यांच्या उपस्थितीत या प्रचाराला सुरुवात झाली. निवडणूक निरीक्षक तथा उपमुख्य कार्यकारी अधिकारी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ क्रमांक तीन अंधेरी मुंबई विवेक वसंतराव घोडगे यांनी सावंतवाडी शहराला भेट दिली. मुख्याधिकारी संतोष शिरगे यांच्यासह प्रत्यक्ष भेट देऊन निवडणूक तयारी, मतदान केंद्राची पाहणी केली. भाजपचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दिलीप गिरप आणि नगरसेवक उमेदवारांसाठी पालकमंत्री नितेश राणे वेंगुर्ल्याच्या रणांगणात उतरले आहेत. ठाकरे शिवसेनेकडून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार जाहीर करत असताना सोबत असलेल्या संभाव्य उमेदवार दुराली रांगणेकर यांना भाजपकडून फोडत प्रभाग क्रमांक पाच मधून उमेदवारी देण्यात आली आहे. माजी उपनगराध्यक्ष अन्नपूर्णा कोरगावकर यांनी नगराध्यक्ष पदासाठी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलाय. भाजपकडून त्यांना डावललं गेलंय. अपक्ष म्हणून त्या रिंगणात उतरणार असून माघार घेणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. रेडीची ग्रामदेवता देवी माऊलीचा जत्रोत्सव एकोणीस नोव्हेंबरला उत्साहात पार पडला. यावेळी जत्रोत्सवाला आमदार निलेश राणे यांनी भेट देत देवीचं दर्शन घेतलं. नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत नगराध्यक्ष, नगर परिषद सदस्य पदासाठीचे उमेदवार आणि त्यांच्या प्रतिनिधींसाठी निवडणूक खर्चाच्या हिशोबाचा तपशील सादर करण्याबाबतचं प्रशिक्षण सावंतवाडीत देण्यात आलंय.
मालवण नगर परिषद प्रभाग क्रमांक नऊ मधून मालवण नगर परिषद प्रभाग क्रमांक नऊ ब मधून भाजपा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शिल्पा यतीन खोत यांनी दांडेश्वर मंदिर इथं श्रीफळ ठेवून प्रचाराचा शुभारंभ केला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून शहराचा विकास करणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. कुसूरगावचे ग्रामदैवत श्री स्वयंभू रामेश्वर आणि देवी दारुबाईचा वाडिया जत्रोत्सव हजारो भाविकांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. दोन दिवसीय जत्रोत्सवाची बुधवारी सायंकाळी सांगता झाली. कणकवली नगरपंचायत निवडणुकीसाठी शहर विकास आघाडीचे प्रभाग पंधराचे उमेदवार संकेत श्रीधर नाईक यांच्या प्रचाराचा शुभारंभ गुरुवारी सकाळी शहरातील नाथपै नगर इथं पार पडला. ठाकरे शिवसेना कणकवली विधानसभा प्रमुख सतीश सावंत यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत वेंगुर्ले तालुक्यातील अणसूर ग्रामपंचायतीच्या वतीनं गावातील बचत गट आणि गावातील महिला यांच्या वतीनं लोकसहभागातून परसबाग उपक्रम राबवण्यात आला. नागझरवाडी परिसरात वन्य प्राण्यांकडून शेतकऱ्यांच्या पिकाचं सातत्यानं नुकसान होत असून शेतकरी मोठ्या अडचणीत सापडलेत. शेती आणि बागायती पिकांवर गव्यारेड्यांच्या कळपानं हल्ला चढवत मोठं नुकसान केलंय. राजापूर विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेच्या युवा महिला नेत्या पूर्वा किरण सामंत यांची युवासेना महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसं पत्र युवासेना महाराष्ट्र राज्य कमिटीकडून त्यांना देण्यात आलंय. पुणे माणगाव मार्गावर ताम्हिणी घाटात एक भीषण अपघात झालाय. अवघड वळणावर चालकाचं नियंत्रण सुटल्यानं थार गाडी पाचशे फूट दरीत कोसळली. या अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झालाय, तर काही जण जखमी झालाय. दिल्लीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची दिल्लीत भेट झाली असून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या अनुषंगानं ही चर्चा झाली. मार्च दोन हजार सव्वीस मध्ये होणाऱ्या पणजी महापालिका निवडणुकीत आपला स्वतंत्र गट उतरवणार असल्याचं उत्पल पर्रीकर यांनी स्पष्ट केलंय. पक्षातील काही लोकांना आणखी पर्रीकर नको अशी खंत त्यांनी व्यक्त करून अप्रत्यक्षपणे भाजपावर टीका केली आहे. बिहारच्या राजकारणात सुशासन बाबू म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नितीश कुमार यांची पुन्हा एकदा मुख्यमंत्रीपदी नियुक्ती झाली आहे. वीस नोव्हेंबरला गांधी मैदानात ते सलग दहाव्यांदा मुख्यमंत्रीपदाची त्यांनी शपथ घेतली.